नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांत स्पेशल कुरकुरीत तिळाची पापडी. तिळाची पापडी मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे आणि फक्त दोन पदार्थ लागणार आहे हिला बनवण्यासाठी. चला तर बघूया तिळाची पापडी. तिळाची पापडी बनवण्यासाठी इथे घेतले आहे पांढरे तीळ व साखर. आता एक कढई घेतली आहे, त्यामध्ये टाकूया एक वाटी पांढरे तीळ. तिळाला चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. यांचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यांना सारखं मिक्स करायचं आहे. तर आता इथे दोन तीन मिनिटांनंतर यांचा कलर चेंज झाला आहे व हे तडतड उडू लागले आहे, म्हणजे हे चांगले भाजले गेले आहे. एका प्लेटमध्ये काढून यांना थंड होऊ देऊया. पापडी किचन प्लॅटफॉर्मवर बनवणार आहे तर तिथे साजूक तूप लावून घेऊया, लाटण्यालाही तूप लावून घेऊया. हे पापडीचं मिश्रण बनवण्या अगोदरच करून घ्यायचं आहे. एक छोटी वाटी घेतली आहे, ह्या वाटीनेच आपण साखर व तीळ मोजून टाकणार आहोत. तर एक छोटी वाटी सपाट करून साखर घेतली आहे. जितकी साखर घेतली तितकंच आपल्याला तीळ टाकायचं आहे. तर तुम्ही पण अशी मेजरिंगसाठी एक छोटी वाटी घ्या. तर आता कढईमध्ये साखर टाकली आहे आणि साखरेचा चांगला पाक बनवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे, याला सारखं मिक्स करायचं आहे व यामध्ये पाणी वगैरे काहीच नाही टाकायचं आहे. उलटणीने चांगलं मिक्स करायचं आहे, म्हणजे साखरचे जे काही थोडे जाडसर खडे असेल ते सर्व वितळेल. तर असं एकसारखं मिक्स करायचं आहे. आता इथे साखर पूर्ण वितळली आहे, तुम्ही बघू शकता पाक एकदम व्यवस्थित बनला आहे. ज्या वाटीने साखर मोजून घेतली आहे त्याच वाटीने मोजून पांढरे तीळ घेतले आहे, असे सपाट करून घेतले आहे. आता पाक तयार आहे, यामध्ये तीळ टाकूया. तीळ टाकले की लगेच गॅस बंद करायचा आहे व याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढई गरम आहे तर अर्धा मिनिट याला असंच मिक्स करून घेऊया. त्यानंतर कढईला खाली उतरून घेतलं आहे. किचन प्लॅटफॉर्मवर हे मिश्रण टाकूया व याची पापडी लाटून घेऊया. उलटणीला थोडंसं मिश्रण राहिलं आहे तर सुरीच्या मदतीने ते मी काढून घेत आहे, म्हणजे ते पापडीमध्ये व्यवस्थित हे होईल. आता उलटणी व सुरीच्या मदतीने असं गोळा केला आहे. त्यानंतर हाताने असं थोडंसं गोल आकार दिला आहे. मिश्रण गरम आहे तर तुम्ही ते दोन चमच्याचा वापर करून हे गोल करू शकता. तर आता इथे लाटण्याला पहिलीच आपण तूप लावलं होतं. आता याला असं लाटून घेऊया. थोडं लाटलं की हाताने असं थोडंसं फिरवून घ्यायचं आहे व पुन्हा लाटायचं आहे, म्हणजे ही जी पापडी आहे सर्व बाजूने चांगली पातळ लाटली जाईल. आणि हे मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला पटकन लाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड झालं की एकदम सेट होतं, मग लाटता येत नाही. तर तुम्ही बघू शकता ही पापडी तयार आहे, एकदम व्यवस्थित झाली आहे.
अशाच प्रकारे उरलेल्या तिळाची पापडी बनवून घेऊया. कढईला धुवून वगैरे काही घेतलं नाहीये, तशीच घेतली आहे मी, कारण की आपण लगेच बनवतोय तर व्यवस्थित होऊन जाते पापडी. तर छोट्या वाटीने एक वाटी साखर टाकली आहे. आता साखरेला व्यवस्थित मिक्स करून घेऊया मीडियम फ्लेमवर व याचा चांगला पाक बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता आता साखर चांगली वितळू लागली आहे. उलटणीने याला चांगलं मिक्स करायचं आहे अशा प्रकारे, म्हणजे एकदम चांगली साखर वितळली जाते. इथे साखर चांगली वितळली गेली आहे, तुम्ही बघू शकता यामध्ये साखरेचे कण वगैरे दिसत नाहीये. साखरेचा पाक तयार आहे. यामध्ये टाकूया पांढरे तीळ. पांढरे तीळ टाकले की लगेच गॅस बंद करायचा आहे व याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कढई गरम आहे तर अर्धा मिनिट असंच मिक्स करून घेतलं आहे. उलटणीचं हे काढून घेतलं आहे म्हणजे गोळ्यामध्ये ते व्यवस्थित जातं. आता हे मिश्रण टाकलं आहे किचन प्लॅटफॉर्मवर. आता याला लाटून घेऊया. हाताने थोडंसं चांगलं गोल करायचं आहे. तुम्हाला हे जमत नसेल कारण की मिश्रण खूप गरम आहे तर तुम्ही एखाद्या वाटीला किंवा दोन चमच्यांना साजूक तूप लावून अगोदरच ठेवा. त्यानंतर मिश्रण टाकलं की त्याला थोडंसं गोल करा व त्यानंतर लाटण्याने असं लाटून घ्या. असं लाटताना थोडं हाताने फिरवून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जी पापडी आहे ती व्यवस्थित सर्व बाजूने लाटली जाते. अशा प्रकारे पापडीला शक्य तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम मस्त कुरकुरीत पापडी बनते. इथे किचन प्लॅटफॉर्मवर लाटण्याला पहिली साजूक तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण तयार झालं की पटकन टाकायचं व त्याला लाटायचं आहे. आता हे जे बारीक भुगा दिसतोय तुम्हाला तो पापडीचा आहे. आपण जेव्हा बनवतो तेव्हा कढईला व उलटणीला असतो तो काढून घेतला आहे. तो पण आपण यूज करणार आहोत, म्हणजे तो वाया नाही जाणार. पुन्हा एक वाटी साखर टाकली आहे. साखरेला चांगलं वितळून घेऊया. उलटणीला लागलेली साखर अशी सुरीच्या मदतीने लगेच काढून घ्यायची आहे, म्हणजे ती पाकामध्ये जाते व तीही वितळते. तर अशा प्रकारे शक्य तेवढं काढून घ्यायचं आहे. आता जो भुगा होता तोही टाकला आहे, म्हणजे त्यामध्ये जी काही साखर असेल तीही वितळेल. आता याला चांगलं वितळू देऊया. आता तुम्ही बघू शकता इथे पाक तयार आहे, व्यवस्थित बनला आहे. एक वाटी तीळ टाकले आहे, याला मिक्स करून घेऊया. गॅस बंद केला आहे मी. मिश्रण तयार आहे. आता पापडी लाटून घेऊया. मिश्रण टाकलं की लगेच पटकन आपल्याला पापडी लाटून घ्यायची आहे, कारण की मिश्रण जसजसं थंड होतं तसतसं ते लाटता येत नाही मग व जाडसर पापडी होते. मिश्रण जर लाटण्याला लागत असेल तर लाटण्याला थोडंसं पुन्हा साजूक तूप लावून घ्या. तरी ते साजूक तूप लावून घेतलं आहे. आता याला लाटून घेऊया. तर असं गरम आहे मिश्रण तोपर्यंत याला पटकन लाटून घ्यायचं आहे फिरवून फिरवून, म्हणजे सर्व बाजूनी ही एकदम पातळ लाटली जाते. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित इथे पापडी तयार झाली आहे.
एकदम मस्त कुरकुरीत आणि चवीला तेवढीच छान बनली आहे ही पापडी. तर इथे तयार आहे मकर संक्रांत स्पेशल तिळाची पापडी. खूप मस्त बनली आहे कुरकुरीत, तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.